भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आव्हाड यांनी जे काही परवा कृत्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय कृत्य आहे. या कृत्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्यातर्फे कठोर शब्दामध्ये तीव्र विरोध करतो. मी या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सातत्याने म्हणत आलेलो आहे की जितेंद्र आव्हाड यांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, आणि त्यांचा खरा जो चेहरा आहे तो आता परवाच्या कृत्यावरून आपल्या निदर्शनात सगळ्यांच्या आलेला आहे. जसं आता इकडे संतोषजींनी सांगितलं, आमदार साहेबांनी सांगितलं की पूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय ते संविधान बदलणार आहेत असा अपप्रचार ज्या व्यक्तींनी केला आणि हे करत असताना त्यांच्याबाबत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत त्यांना किती आदर आहे असा खोटेपणा, असा मुखवटा त्यांनी घालून लोकांसमोर अपप्रचार केला. त्या व्यक्तींनी आता निवडणूक झाल्या झाल्या लगेच दोन दिवसामध्ये जे परवा मनुस्मृतीच्या संदर्भात जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये त्या व्यक्तीला भान देखील राहिलेलं नाही की त्यांनी जो जो फाडताना, बॅनर फाडताना त्याच्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. तुम्ही जर मीडियामध्ये बघितलं असेल तर आपल्याला दिसून येईल की बरेच लोक त्यांना थांबवत होते की हे करू नका, त्यांना रोखत होते कारण का तो फोटो होता, पण त्या माणसानी कुणालाही न जुमानता तो फोटो फाडला. याच्यावरूनच निदर्शनास येतं की या माणसाचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. दुसरी गोष्ट, मी काँग्रेसला इकडे प्रश्न उपस्थित करू पाहतो किंवा उबाठाचे जे आहेत लीडर्स यांना इथे प्रश्न उपस्थित पाहतो, जे रोज सकाळी सकाळी दूरदर्शनवर येऊन काहीतरी विवादाचं स्टेटमेंट करतात, असे त्यांना मी प्रश्न उपस्थित पाहतो की आता तुम्ही कुठे गेलात? जर तुम्हाला एवढं, तुम्ही जर प्रत्येक निवडणुकीमध्ये, या पूर्ण निवडणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केंद्रबिंदू करून तुम्ही त्याचा गैरप्रचार सगळा केला आणि मतं लोकांकडून घेतली, आता तुम्ही का नाही प्रश्न विचारत? आता तुम्ही का नाही आलात टीव्हीवर आणि का नाही आंदोलन हे केलं, निषेध केला? आता फक्त तुम्ही मुख हे तोंड बंद करून का बसलेला आहात, हा प्रश्न मी विचारतो. म्हणून हे सगळे जे पक्ष आहेत याच्यावरून तुम्हाला आपल्याला सगळ्यांना दिसून येतं, मग ते राष्ट्रवादी असो, शरद पवारांचा गट किंवा ते उबाठा असो आणि काँग्रेस असो आणि इतर जे काही पक्ष आहेत, हे जे त्यांचे महाविकास आघाडीमधले हे सगळे पक्ष हे सगळे फक्त निवडणुकीकरता, राजकारणाकरता, हे मतं लोकांकडून घेण्याकरता हे घाणेरडं राजकारण करतायत. भिवंडीमध्ये देखील अशाच प्रकारे जाती आणि धर्माचं त्यांनी राजकारण केलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा मी जितेंद्र आव्हाडांविरुद्ध या घटनेबाबत तीव्र आंदोलन जे मोठं महाराष्ट्रात झालेलं आहे, भिवंडीमध्ये देखील चप्पल मारून आम्ही त्यांचा तिकडे त्यांच्या विरोध तीव्र विरोध करतो.
जय श्रीराम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जितेंद्र आव्हाडांचा निषेध असो. या कुत्र्याचं करायचं काय? या कुत्र्याचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जितेंद्र आव्हाड यांनी फोटो काढून
त्यांनी अनेक वेळा नाटक करून लोकांना दाखवलंय. नाटक असं करतो, कधी रडतो कधी हसतो. आता या नवीन नाटक करायची त्याला काय गरज होते? बाबासाहेबांना आम्ही विसरलो नाही. संविधानात बदल होऊन मारून अख्खा भारतात यांनी हवा बनवला. या लोकांनी विसरलेलं आहे, बाबासाहेबांना विसरलेलं आहे, संविधानाला विसरलेलं आहे. जे लोक आमच्यावर आरोप करत होते की आम्ही सत्तेवर आल्यावर संविधानाला बदल करणार, पण आम्ही श्रद्धा आहे आम्हाला, आस्था आहे बाबासाहेबांचा. तुम्ही जे बघितलंय बाबासाहेबांचा एक मोठो मोठा फोटो त्यांनी पाडून आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा आमचं आम्हाला मन दुखावलंय, आमच्या श्रद्धा आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी भिवंडी शहर जिल्हा निषेध व्यक्त करीत आहे. आणि तसंच या जितेंद्र आव्हाड या नाटककार या पावलीला या दत्तक पुत्राला आम्ही भारतीय जनता पार्टी भिवंडी शहर जिल्हातर्फे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, गुन्हा नोंद करावा आणि त्याला फाशीची जर फाशी जर देता येईल तर फाशी द्यावा, नाहीतर कमीत कमी अटक करावा. नाहीतर भारतीय जनता पार्टी भिवंडी शहर जिल्हा इथून इशारा देते की आम्ही आंदोलन इथे थांबवणार नाही. जोपर्यंत त्याला अटक करून आत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालूच ठेवू. भारत माता की जय.
शरद पवारांचा पुतळा जितेंद्र आव्हाडांचा करायचं का?
वरती खाली वरती काय.
शरद पवाराचा पाळीव कुत्रा जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
हे जो लोकसभा इलेक्शन होता त्यामध्ये त्यांनी पूर्ण इलेक्शन बाबासाहेब आंबेडकर साहेबाला घेऊन जे भाषण असो, संविधान बचाव असो, एकच भाषण होता ते आव्हाड साहेबाचा. भिवंडीमध्ये येऊन पण त्यांनी भाषण केलं होतं. त्या मोदीजी आले तो संविधान हटाएंगे, बाबासाहेब आंबेडकरचा तो विचार ते संपवणार. पण तो माणूस एक मंत्री झालेला माणूस नॅशनल टीव्ही समोर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो काढतो. आज त्या तारीखमध्ये भारतात कोणाची ताकद नाही बाबासाहेब आंबेडकरची फोटोला वागेला हे बघायचे आणि तो नॅशनल समोर फाडतो बाबासाहेब आंबेडकरचा फोटो. एक साधा गोष्टी म्हणजे त्याच्या मनात किती पाप आहे. हे खाली खोटे बोलतात, खाली इलेक्शन आलं तो हिंदू, मुस्लिम, दलित हेच खाली भाषा करतात. त्यांच्या मनातलं जे आहे ते खरं खरं दाखवलं की बाबासाहेब आंबेडकरचं संविधान जे बाबासाहेब बनवलं आहे ते मोदी नाही करणार. हे असे हराम जाते जे खोटे खोटे बोलतात, जातीवादीमध्ये इलेक्शन करतात. तो इलेक्शन मध्ये डेव्हलपमेंट इलेक्शन कुठे केलं नाही, खाली जातीवादी इलेक्शन होता. म्हणून भारतीय जनता पार्टी आज हर्षद पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये, आमचे आमदार साहेबच्या नेतृत्वामध्ये भिवंडीमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात बावनकुळे आदेशी एक आंदोलन चालू आहे. आम्ही पण त्यांचा धिक्कार करतो आणि आता तिथं नाव वाटतो होता पण त्याला फार आलाय आणि त्या त्याला ठिकाण आहे. आज मी या फोटोमध्ये लात मारून आमच्या मनाला समाधान करणार आहे. भारत माता की
घटना घडली, ही एक दुर्दैवी घटना आहे, कारण का असं घाणेरडं कृत्य जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. त्यांनी इलेक्शन आलं का फक्त काहीतरी ऍक्टिंग करायची, हिंदू देवतांना दलितांना काय बोलायचं, हे एक घाणेरडं कृत्य करून हायलाइट होण्याचं काम नेहमी जितेंद्र आव्हाड करत असतो. पण यावेळेस तर त्यांनी अति केलं. का ज्या डॉक्टर आंबेडकरांचे बद्दल त्यांनी चांगली भावना करून जी मतं घेतली, आता जसं इलेक्शन संपलं तर त्याचे मनात जी घाण होती म्हणजे ते किती मानतात हे त्यांनी पब्लिकला दाखवून दिलं. ज्या व्यक्तीला आपण देवासारखं मानत असतो त्याचा कधी फोटो फाडत नसतो. तो तो देवाला मानत नाही, आपल्या देवा देवतांना शिव्या देतो, कारण का त्याला हायलाइट व्हायचं आहे. त्याला एक पार्टीचं मतं घ्यायचे असतात, त्यामुळे तो असा घाणेरडं कृत्य करतो. पण तो हा नेहमी असे घाणेरडे कृत्य करून लोकांची मनातले जे मन म्हणजे लोकांना कसं हे करायचं, एका एका समाजाला कसं चांगलं बोलायचं, एका समाजाला कसं वाईट करायचं, हे ते दोघा समाजामध्ये भांडणं लावायचं काम हा जितेंद्र आव्हाड करत असतो. म्हणून मी बोलतो त्याला अशा घाणेरड्या व्यक्तीला ह्याच्या फोटोला नाही, खरोखर त्याला इकडे उभा करून त्याच्यावर त्याच्या लाथेने तुडवायला पाहिजे, असं मी माझ्या पार्टीतर्फे म्हणजे माझी इच्छा व्यक्त करतो.
बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा
विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीचा.
ते करून त्यांनी काय दाखवलं, सिद्ध केलं, मला काय समजत नाही. कारण का ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात मतं मागितली आणि अशा व्यक्तीला जसं इलेक्शन संपलं आणि अशा व्यक्तींच्या माणसाचा तुमच्या मनात जे घाणेरडी हे आहे, तर त्याच्या मनात तुमचं प्रेम नाही. बाबासाहेबांच्या बद्दल तुम्हाला तुमच्या मनात जरा पण प्रेम नाही हे समजून आलं. फक्त घाणेरडी घाणेरडे लोकांमध्ये राहून आणि घाणेरडे कृत्य करून आपल्याला लोकांची मतं कशी खेचायची हे कृत्य होतं. अशा व्यक्तीला कधी लोकांनी पण कधी अशा घाणेरड्या व्यक्तीला उभं करू नये, एवढंच मी बोलतो. नीम का पत्ता कडवा है, नीम का पत्ता कडवा है.